नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण दिनांक दोन तीन दोन हजार चोवीस रोजी शिक्षक पदभरतीबाबतचा प्रसिद्धीपत्रक जे जाहीर करण्यात आलेलं आहे त्याबद्दल माहिती घेऊया. यामध्ये निवड यादी प्रसिद्ध झाल्यानंतर व्यक्तिगत स्वरूपाच्या त्रुटी अथवा अन्य मुद्द्यासंबंधित तक्रार निवारण दुरुस्ती समिती गठीत करण्यात आलेली आहे. यावेळेस हा बदल आहे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा याबद्दल माहिती दिलेली आहे. व्यक्तिगत ज्या तक्रारी आहेत त्या मुद्द्यांचं निराकरण समिती विविध प्रक्रियेद्वारे करीत आहे आणि जे काही निर्णय असतील ते संबंधितांना कळवण्यात येणार आहेत. त्यानंतर विहित दिनांकास अर्हता असूनही देखील अद्ययावत माहिती नोंद न केल्यामुळे कोणाही उमेदवाराचं नुकसान होऊ नये या दृष्टीने देखील तरतुदींचा अभ्यास करून यथोचित निर्णय घेण्याचा प्रस्तावित आहे. तर बरेच जण म्हणतायत की त्यांचं सेल्फ सर्टिफाईडमध्ये काही प्रॉब्लेम्स झाले किंवा चुकीची माहिती आपले अपडेट झालेली आहे कास्ट कॅटेगरी संदर्भातील किंवा मग हॉरिझॉन्टल वगैरे काही आहे, तर त्या संदर्भाचा जो निर्णय आहे तो निर्णय आपल्याला लवकरच कळेल असा याचा अर्थ होतो. त्यानंतर मुलाखतीशिवाय म्हणजे याचा अर्थ की पुढील ज्या जा रिक्त पदांचे ज्या काही प्रिफरन्सद्वारे लिस्ट जनरेट होणार आहे, रे जे तुम्हाला रेकमेंडेशन लेटर जनरेट होणार आहे, त्या अगोदर तुम्हाला सेल्फ सर्टिफाईडची संधी परत एकदा मिळते का किंवा नाही याबद्दलचा निर्णय असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर मुलाखतीशिवायमधील शिल्लक पदे, सेमी इंग्रजी रिक्त पदे, उर्दू माध्यमातील रिक्त पदे तसेच मुलाखतीसह निवड प्रक्रियेतील खाजगी व्यवस्थापनाकडील नववी ते बारावीची पदभरतीची कार्यवाही यथाशीघ्र पूर्ण करण्यात येत आहे. तर हा एक प्रश्न होता बऱ्याच जणांचा की पहिल्यांदा converted राऊंडचा जी ॲड आहेत किंवा जे रेकमेंडेशन लेटर आहे ते पहिले येणार की नऊ ते बाराचे विथ इंटरव्ह्यूचे. तर इकडे असं होणार की कन्व्हर्टेडचा पण लाव राऊंड लागणार, म्हणजे त्याची यादी लागणार आणि त्यासोबतच विथ इंटरव्ह्यूच्या उमेदवारांची पण यादी लागणार, कारण कन्व्हर्टेडमध्ये ज्याचा सर ज्याचा निवड झालेली आहे अर्थातच तो इकडच्या जागेवर जाणार विथ इंटरव्ह्यूच्या, सॉरी विदाऊट इंटरव्ह्यूच्या, आणि विथ इंटरव्ह्यूच्या जागेवर ज्या उमेदवाराच्या इकडे प्रस्तावित आहेत <coughs> ते स उमेदवार विथ इंटरव्ह्यूच्या जागेवर जाणार पुढे इंटरव्ह्यूच्या प्रक्रियेसाठी. त्यानंतर रिक्त पदांच्या भरतीची प्रक्रिया जी बरीच प्रक्रिया आहे ती शिल्लक असून ती यथाशीघ्र पूर्ण करण्याचे प्रशासनाचे नियोजन असून प्रशासकीय मुद्द्यांचे निराकरण न्यायोचित पद्धतीने करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. त्यानंतर ज्या उमेदवारांना प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी अधिकृत ईमेलवर संपर्क साधायचा, त्यांच्या अधिकृत ईमेल आहे त्याच्यावर तुमच्या अडचणी पोस्ट करायच्या आहेत. तुमच्या अजून काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.